मित्रांनो, आता आपण जे समोर पाहतोय ते आहे नारी सुवर्ण क्रॉस पहिला रू लाहोर आहे. तिची दोन समोर तुम्हाला पिल्लं दिसतात. मी जन्मलेल्याचा व्हिडिओ तुम्हाला देतो, मालकांनी काढलेला आहे. तर माझा सांगायचा उद्देश एवढाच की अशा साईजमध्ये मेंढी दाखवा बरं त्यांना. अशा साईजमध्ये जर तुमची दोन पिल्लं असतील, अशा साईजमध्ये जर तुम्ही घरगुती नारी सुवर्ण तयार करू शकला तर पिल्लं ही खूप चांगली स्ट्रॉंग होतात, लवकर विक्रीयोग्य होतात आणि त्यांची वजनाची कॅपॅसिटी खूप चांगली असते. ह्या साधारण 15 एक दिवसाचीच पिल्लं आहेत. तुम्ही त्यांची लेंथ वगैरे बघू शकता. आणि पहिलारू मादीची आहेत, लई मोठी नाहीत, एकदम अडल्ट मादीची पिल्लं नाहीत हे. खूप चांगली सुंदर साईज आलेली आहे. आता मी पाठीमागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की ह्यांनी 10 नारी सुवर्ण क्रॉसच्या माद्या तयार केलेल्या, त्यातल्या जवळजवळ 1 2 3 3 माद्या विलेल्या आहेत आणि 3 मध्ये एकीला सिंगल झालेला आहे फक्त आणि दोन्ही माद्यांना डबल झालेला आहे. दुसरं काल विलेली एक मादी दाखवतो तुम्हाला. हो मित्रांनो, ही काल विलेली मादी आहे, ही पहिलारू आहे, ही पहिलारू आहे. हिलाही दोन पिल्लं झाली आहेत, नर मादी आहे आणि दोन दातावली असणारी मादी आहे. ही जी ही साईज बघू शकता, कास वगैरे बघू शकता. फोन द्या बरं माझ्याकडे. एकदम प्रॉपर चांगलं दूध, नारी सुवर्ण क्रॉस असल्यामुळे दोन पिल्लांना पुरेसं दूध उत्पादन तिला नक्कीच राहतं. तुम्हाला कास जवळून दाखवतो. म्हणजे आता दोन्ही पिल्लं फक्त एका साईडचं दूध पितात, इतकं चांगलं दूध उत्पादन ह्या मेंढीला आहे. आणि वय फक्त 12 ते 14 महिने आहे, म्हणजे दोन दातावरली आहे. तर नारी सुवर्ण क्रॉस ज्यावेळेस आता ह्यांनी मडगावच्या मेंढीला केलेला, त्याच्यामुळे तिला उंची, साईज वगैरे ह्या गोष्टी सगळ्या अतिशय छान आलेल्या आहेत. तसंच पिल्लं चांगली सदृढ आणि स्ट्रॉंग आहेत. 3 माद्या विलेल्या आहेत, 3 मध्ये 2 माद्यांना त्यांच्या डबल पिल्लं झालेले आहेत आणि एकीला फक्त सिंगल झालेला आहे. तेही मी तुम्हाला सिंगलवालं पिल्लू दाखवतो. त्याही मेंढीला दूध वगैरे अतिशय चांगलं आहे. तशीच ही 20-22 दिवसाची नरमादी आहे. ही पहिलारू मादीला झालेली अतिशय छान सुंदर पिल्लं फक्त आईच्या दुधावरती आहेत आणि इतर जो काही चारा मॅनेजमेंट वगैरे त्यांचा आहे त्याच्यावरती. म्हणजे तुम्ही समोर पाहू शकता की फक्त दुधावरती, आईच्या दुधावरती दोन पिल्लं चांगली जोपासली जाऊ शकतात. आपला बऱ्याचशा वेळा हा भ्रम असतो की दोन पिल्लं झाल्याच्या नंतर त्यांना दूध पुरेल का. त्याची कास बघू शकता, दूध पिलेलं आहे पूर्णपणे तरी तिची एवढी कास आहे आणि पहिला रोज मादी आहे.
चांगली पिल्लं आहेत, एक महिन्याच्या आतील पिल्लं आहेत ही. मित्रांनो, थोड्याशा बुजऱ्या मेंढ्या असल्यामुळे आत गेले की उठतात. हे जे समोर पाहताय तुम्ही, ही पलीकडलं हे पिल्लू, त्याची आई त्याची पलीकडली, या तीन विलेल्यामध्ये हे फक्त सिंगल झालेलं आहे. तेही पिल्लू चांगलं आहे आणि तेवढं प्रमाण ठीक आहे. तसंच दुसरी एक मेंढी दाखवतो मी तुम्हाला. ही बघा, नारी सुवर्ण, प्युअर नारी सुवर्ण आहे. तिची ही दोन पिल्लं आहेत, तीही छान आहेत, चांगली आहेत. पण कम्पेअर टू जर तुम्ही मडग्याळ क्रॉसच्या मेंढीशी कम्पेअर केली त्याची पिल्लं, तर थोडीशी कम्पॅक्ट साईजची येतील, कारण आईच त्यांची त्या साईजमध्ये आहे. तशी ही एक मादी आत्ता वेळची राहिलेली आहे. आणि ही त्यांची मडग्याळची मादी, तिला एक झालेलं. आणि ही जी छोटी आत्ता येते हलते ती नारी सुवर्ण आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे असणारं देशी ब्रीड कोणतीही असू द्या, मडग्याळ असू द्या, तुमच्याकडे मिळणारी देशी मेंढी, तिला जर आपण नारी सुवर्णाच्या मेंढ्या नराकुंटी क्रॉस केलं तर होणाऱ्या माद्यांना जवळजवळ 70% ट्विन्स होणार आहे पहिल्या जनरेशनमध्ये. म्हणजे दोन पिल्लाची मादी तयार करणं आत्ता अतिशय सोपं आहे. थोडासा वेळ जाणार आहे, पण एकदम नारी सुवर्ण जसं कम्पॅक्ट साईजला आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला उंच, लेंथला चांगलं असणारं, घरगुती आणि कमी पैशामध्ये ब्रीड तयार होणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, फक्त एक नारी सुवर्णाचा चांगल्या गुणवत्तेचा नर तुमच्या देशी माद्यांना वापरा. त्याच्यापासून होणारी जी मादी पिल्लं आहेत ती आपल्या फार्मवरती ठेवा. पहिल्यापासून जर तुम्हाला बंदिस्त करायची असेल तर पहिल्यापासून बंदिस्त ठेवा. आणि अशी सुंदर पिल्लं, दोन दोन पिल्लं तुमच्याही देशी मादीच्या माद्या पिल्लांना होतील, हे लक्षात ठेवा. चला तर आपण आधी प्रॉमिस केलेलं की तुम्हाला हा व्हिडिओ विल्याच्या नंतर दाखवायचा. इथून पुढे असे व्हिडिओ रिलेटेड तुम्हाला बघायला मिळतीलच. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.